सांगली मिरजेत व्हॉइस ऑफ मीडिया सांगली जिल्हा तसेच प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्या वतीने पत्रकार बांधवांचे मोफत हृदयरोग तपासणी भव्य शिबिर संपन्न. संघटनेतर्फे पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. जगभरात एक्केचाळीस देशात आणि आपल्या देशातील एक नंबरची पत्रकार संघटना म्हणून व्हॉइस ऑफ मीडिया ओळखली जाते. या व्हॉइस ऑफ मीडिया सांगली यांच्या वतीने आज पत्रकार बांधवांचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांचे भव्य हृदयरोग तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी सांगली जिल्ह्यातून आलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया मधील शंभरपेक्षा जास्त पत्रकार बांधवांनी या शिबिराला उपस्थित राहून हृदय तपासणी शिबिराचा लाभ घेतला. डॉक्टर रियाज मुजावर यांचे मिरजेतील आर्यन हार्ट केअर क्लिनिक येथे हे शिबिर पार पडले. पत्रकारांच्या व्यस्त जीवनामध्ये पत्रकारांचे आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. पत्रकारांचे हृदय निरोगी राहावे यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया सांगली जिल्हाध्यक्ष Sachin Mohite, voice of media electronic media आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकर देवकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका अध्यक्ष गणेश आवळे यांनी या शिबिराचे आयोजन केले. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी मदत केल्याबद्दल डॉक्टर रियाज मुजावर, डॉक्टर शबाना मुजावर तसेच त्यांचा हॉस्पिटल स्टाफ यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हे हृदय तपासणी शिबिर पार पाडण्यासाठी मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक यांनी विशेष सहकार्य करून रोज एक तास व्यायाम करण्याचा पत्रकारांना संदेश दिला. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेकडून पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सरफराज संधी, असेफ मुरसल, संजय देसाई, दीपक चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार के के जाधव, नौशाद मुल्ला, दिगंबर शिंदे, मोहन वाटवे, सूर्यकांत कुकडे, कौसिन मुल्ला, तोहिद मुल्ला, संजय माने यांच्यासह ग्रामीण भागातील पत्रकार पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दगदगीच्या जीवनामध्ये पत्रकारांनी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये, रोज एक तास व्यायाम करावा असा मोलाचा संदेश डॉक्टर रियाज मुजावर यांनी दिला आहे.
मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, अ, मिरज आर्यन हार्ट केअर ते ते इंटरनॅशनल कार्डिओलॉजी म्हणून प्रॅक्टिस करतो. आज आपल्या सर्व मिरज सांगलीमधल्या ग्रामीण आणि शहरी भागातल्या पत्रकारांसाठी आपण एक कॅम्प आयोजित केला होता. या कॅम्पचा उद्देश असा होता की आपण बघतो की आजकालच्या धगधगीच्या जीवनामध्ये पत्रकारांना वेळेवर जेवण भेटत नाही, त्यांना वेळेवर झोप भेटत नाही आणि अशामध्ये अ, हृदयरोगाचा झटका किंवा हे होण्याची शक्यता बळकावते. त्यामुळे अ, त्या जसे डॉक्टर आणि पोलीस कर्मचारी अ, दिवसरात्र काम करतात, त्याप्रमाणेच माझे सगळे पत्रकार बंधू काम करतात. तर त्यांच्या हृदयाची कंडिशन आत्ता कशी आहे ती तपासून त्यांना योग्य त्या हा सल्ला देण्यासाठी हा कॅम्प आयोजित केला होता. यामध्ये जवळपास एक शंभर पत्रकारांचा ई सी जी आणि इको तपासणी झालेली आहे आणि बऱ्यापैकी देवाच्या कृपेने सगळ्यांचे रिपोर्ट नॉर्मल आहेत. तर मी अ, ही आशा करतो की त्यांनी आपल्या जेवा जेवणाच्या वेळा सांभाळावा व स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष द्यावे. न्यूज देणे ज- चांगली गोष्ट आहे आणि मी आज ज्या अ, उंचीवर पोचलो आहे त्यामध्ये माझ्या सर्व पत्रकार बंधूंचा खूप मोठा सहभाग आहे, कारण त्यांच्यामुळेच मी लोकांपर्यंत पोहोचू शकलो. तसेच त्यांचे सहकार्य मला यापुढे असे लाभो अशी प्रार्थना करतो. Thank you.
आणि रोज एक तास व्यायाम करा.
पत्रकारांचं आयुष्य हे धकाधकीचं जीवन असतं. या जीवनात जगत असताना पत्रकारांना स्वतःच्या आरोग्याकडं लक्ष द्यायला वेळ नसतो.
त्यामुळं व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या माध्यमातून आम्ही आज सांगली जिल्ह्यामध्ये सर्व ग्रामीण भागातील पत्रकारांचं आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. व्हॉइस ऑफ मीडिया ही संपूर्ण देशासह जगातील चार राज्यामध्ये कार्यरत असणारी पत्रकार संघटना आहे. त्याचबरोबर या भारतात चाळीस हजार पत्रकार बांधव या व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या माध्यमातून काम करत आहेत. आज डॉक्टर रियाज मुजावर, शबाना मुजावर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही या शिबिराचं आयोजन केलं होतं आणि आज सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शंभरच्या वर पत्रकारांचं मोफत आरोग्य तपासणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. याचबरोबर व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या माध्यमातून येणाऱ्या काही दिवसामध्ये पत्रकारांच्या कुटुंबासाठी पाच लाखाचा विमा आम्ही उतरवणार आहोत आणि भविष्यात पत्रकारांच्या हितासाठी काम करत राहणार आहोत.